मंडळी, कधी कधी जेव्हा आयुष्याची दिशा कळत नाही, भरकटल्यासारखं वाटतं, मेंदू बधीर झाल्याची भावना निर्माण होते, तेव्हा माणूस कोणाचा तरी आधार शोधतो आणि नेमका हाच क्षण असतो जिथं विश्वास नावाची गोष्ट माणसाच्या विनाशाची पहिली पायरी ठरते. याचंच एक ज्वलंत आणि माणुसकीला, विश्वासाला काळीमा फासणारं एक उदाहरण यवतमाळमध्ये घडलेल्या अघोरी कृत्यातून समोर आलंय. यवतमाळच्या एका निवांत वस्तीमध्ये समाजाच्या नजरेपासून दूर एका खोलीत चाललेली ही कहाणी आहे. अघोरी उपचाराच्या नावाखाली बंदिस्त झालेल्या दोन जीवांची, एक आई आणि तिच्या अल्पवयीन मुलीची. वर्षभर त्या खोलीत काय घडलं, का घडलं आणि ते आज उजेडात का आलं, तरीही प्रश्नांचा गडद अंधार अजूनही का आहे? यवतमाळ अचानक चर्चेत का आलंय? या सगळ्या प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आज आपण ऐकणार आहोत अशी सत्यकथा जी एखाद्या वेब सिरीजला शोभेल, पण हे वास्तव आहे आणि हे वास्तवच आपल्याला विचार करायला भाग पाडणारं आहे की अंधश्रद्धा, अघोरी प्रथा आणि भोंदू बाबा आजही किती बळकट आहेत. ही गोष्ट आहे यवतमाळ शहरातील वंजारी फैल या भागातली. इथंच राहत होता महादेव परशुराम पालवे. नाव जरी साधं असलं तरी काम मात्र भयंकर. स्वतःला मांत्रिक म्हणून घेणारा हा इसम लोकांच्या दुःखांवर, त्यांच्या संकटावर आपलं अघोरी साम्राज्य उभं करत होता आणि त्याच्या याच साम्राज्याची शिकार बनली एक तरुण बाई आणि तिची सोळा वर्षांची मुलगी. या बाई मूळच्या दिग्रसच्या. काही वर्षांपूर्वी नवऱ्याचं निधन झालं आणि त्यानंतर त्या मानसिक नैराश्याच्या गर्तेत ओढल्या गेल्या. त्यांच्या वागण्याचे पार वेगळेच अर्थ लावले गेले. यातूनच आपल्यावर कोणीतरी जादू यातूनच आपल्यावर कोणीतरी जादूटोणा केला असावा हीच भावना त्यांच्यावर हावी झाली आणि त्यांना कोणीतरी सांगितलं, पालवे नावाचा एक मांत्रिक आहे, खूप शक्तिशाली आहे, तो सगळं बघेल. बस, इथून सुरू झाली एका दुःखी आईची अंधारातली वाटचाल. जुलै महिन्यात त्या बाई तिच्या मुलीला घेऊन त्याच्या घरी गेल्या आणि त्या दिवसापासून पुढचं एक वर्ष त्या दोघीही एका बंद खोलीत बंदिस्त होत्या. ना दिवा, ना आकाश, ना मोकळा श्वास, फक्त चार भिंती आणि त्या भिंतींमधून येणारा अघोरी भयकथांचा आवाज. महादेव पालवेनं उपचार म्हणून सीमा यांच्यावर अमानवी कृत्य केली. शरीरावर चटके, मारहाण, उपासमार आणि काही दिवसांनी त्याच अघोरी उपचारांना सीमा यांच्या मुलीवर वळवलं. एका सोळा वर्षाच्या निरागस मुलीवर. तिच्या शरीरावरच्या जखमा पोलीस बघून सुन्न झालेत.
या खोलीत स्वच्छतेचा लवलेशही नव्हता. त्या दोघींना एका प्लास्टिक पिशवीत मलमूत्र करायला लावलं जायचं. संपूर्ण खोली दुर्गंधीने भरलेली होती. उपाशी थकलेल्या अवस्थेत त्या दोघी सापडल्या आणि या अवस्थेत त्या जगत होत्या तब्बल तीनशे पासष्ट दिवस. शेवटी यवतमाळ पोलिसांना एका गुप्त माहितीमधून या सगळ्याचा सुगावा लागला. यवतमाळचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव यांच्या नेतृत्वाखाली छापा टाकण्यात आला. पोलिसांनी दार तोडलं आणि आत जे दृश्य होतं ते काळजाचा ठाव घेणारं होतं. खोल अंधारात जगणाऱ्या दोन जीवांची कुचंबणा आणि त्यामागे उभा भोंदू बाबा महादेव पालवे. पोलिसांनी विचारपूस सुरू केली आणि नेमकं त्याच वेळी पालवेने स्वतःच्याच गळ्यावर वार करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याला तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि आज तोही उपचाराखाली आहे. सीमा यांच्या मुलीनं पोलिसांना दिलेल्या जबाबात अगदी स्पष्टपणे सगळं सांगितलं. त्या आधारावर पालवेवर भारतीय दंड विधानातील विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. जादूटोणा विरोधी कायद्यानुसार कारवाई सुरू झाली. त्याच्या घरातून मांत्रिक विधीसाठी वापरायचं साहित्य जप्त करण्यात आलंय. पोलिसांनी खोदकामही केलं, नरबळीसाठी काही पुरलेलं आहे का हे पाहण्यासाठी, पण अद्याप काहीही आढळलेलं नाही. मात्र प्रश्न इथंच थांबत नाही, कारण असा कायदा म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन कायदा दोन हजार तेरा महाराष्ट्रात गेल्या बारा वर्षांपासून अस्तित्वात आहे. तरीही आज दोन हजार पंचवीस मध्ये अशा घटना घडतात, याचं कारण काय? का सामान्य माणूस अजूनही अशा मांत्रिकांच्या जाळ्यात अडकतो? यावर अंनिसचे डॉक्टर हमीद दाभोलकर यांचं स्पष्ट मत आहे की कायद्यात ठोस अंमलबजावणीच्या तरतुदी नाहीत, अधिकाऱ्यांची जबाबदारी स्पष्ट नाही आणि ग्रामीण भागात मानसिक आरोग्याच्या सेवा नाहीत, म्हणूनच लोक या भोंदू बाबांकडे जातात. आज त्या बाई आणि तिच्या मुलीची सुटका झाली. पोलिसांनी त्यांना जेवण दिलं, उपचार सुरू आहेत, पण ते हरवलेले एक वर्ष कोण परत देणार? आणि या एका घटनेमागे दडलेली एक भयानक शक्यता, काहीतरी पुरलं होतं का? नरबळीची तयारी होती का? या प्रश्नांचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. ही गोष्ट आपल्याला सांगते अंधश्रद्धेवरचा विश्वास केवढा घातक असतो. विज्ञान, मानसोपचार आणि माणुसकीचा प्रकाशच अंधारातून वाट काढू शकतो. पण खरा प्रश्न हा आहे की अंधश्रद्धा ही फक्त एका व्यक्तीला नुकसान करत नाही, तर संपूर्ण समाजाच्या विवेकाला गंज लावते. आपण शिक्षित आहोत, स्मार्टफोन वापरतो, इंटरनेटवर जगाशी जोडलेले आहोत, पण अजूनही कोणीतरी जादू केली, मंत्र चालला, भूत लावलंय असं म्हटलं की आपला शहाणा मेंदू बंद का बरं होतो? आज विज्ञानानं अनेक गोष्टी स्पष्ट केल्यात. मानसिक आजार असो, नैराश्य असो, अपयश असो, यावर उपाय आहेत. पण उपाय शोधण्याऐवजी आपण अशा मांत्रिकांकडे जातो आणि मग त्यांच्या तावडीत अडकतो. आता यातून सुटका नसते तर फक्त बळीच मिळत जातात.
आपण जर खरंच आपल्या माणसांवर प्रेम करत असू, आपल्या आई वडिलांवर, बायको मुलांवर, तर त्यांचं रक्षण अंधविश्वासापासून करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणूनच अंधश्रद्धा निर्मूलन कायदा ही फक्त सरकारची जबाबदारी नाही, ही आपलीही लढाई आहे. कुठेही असा अघोरी प्रकार दिसला, कुठेही कुणी अशा भोंदूबाबांकडे गर्दी करताना दिसला तर आवाज उठवा. गप्प राहणं म्हणजे त्या मांत्रिकाला परवानगी देणं आहे. अंधश्रद्धेच्या आडून थाटलेल्या अशा दरबारांमागचं उघड सत्य घेऊन आपण वेळोवेळी भेटणारच आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.